नमस्कार, Kitchen Home n More या यूट्यूब चॅनलवर मी वृषाली तुमचं स्वागत करते. तर टायटलवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण लवकरच उरलेल्या अन्नपदार्थांपासून नवीन अन्नपदार्थ बनव बनवण्याची सिरीज घेऊन येत आहोत. म्हणजेच काय, तर शिळं अन्न टाकून न देता त्याचा आपण कसा वापर करू शकतो हे आपण वेगवेगळ्या रेसिपीज थ्रू बघणार आहोत. तर बेसिकली ह्या च्या ह्या सिरीजची सुरुवात करताना मी असं नक्की म्हणेन, शक्यतो शिळं अन्न खाऊ नका. शिळं अन्न उरेल म्हणजे अन्न उरेल इतकं अन्न बनवूच नका. खरं तर जेव्हा रोज आपल्याला माहीत असतं आपल्या घरात किती माणसं आहेत, कोणाचा किती आहार आहे, त्याप्रमाणे रोज आपण अन्न बनवत असतो. फक्त कधीतरी जर आपल्याकडे पाहुणे येणार असतील किंवा अगदीच कोणाची तब्येत अचानक बिघडली घरात आणि त्यामुळे अन्न उरलं तर ते अन्न आपल्याला फेकून द्यावं लागतं किंवा आपल्याला ते दुसऱ्या दिवशी किंवा सकाळचं अन्न संध्याकाळी खावं लागतं. तर मी यात असंही सांगेन की शक्यतो सकाळचं अन्न तुम्ही संध्याकाळी खा आणि अगदी संध्याकाळचं उरलं तर ते सकाळी संपवून टाका. पण चोवीस तास ठेवलेलं अन्न किंवा त्यापेक्षा जास्त ठेवलेलं अन्न खाऊ नका. त्यातही कुठलं अन्न बाहेर ठेवावं, कुठलं अन्न फ्रीजमध्ये ठेवावं, ते कसं नीट राहील हे व्यवस्थित आपल्याला माहीत पाहिजे आणि त्याची चव आपल्याला कळली पाहिजे, नाहीतर आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं. हेच नाही तर कंटिन्यू तुम्ही शिळं अन्न खात राहिलात तर त्याचे दुष्परिणाम तुमच्या शरीराला वयानुसार म्हणजे जसजसं वय वाढत जातं त्याप्रमाणे तुम्हाला ते दिसून येतील. त्याच्यामुळे शक्यतो शिळं अन्न खाऊच नका. पण जर आपले काही शिळे पदार्थ उरले तर ते लगेच टाकूही नका, कारण जेव्हा आपण अन्न बनवतो ना तर बेसिकली प्रत्येक दाणा उगवण्यासाठी शेतकरी प्रचंड मेहनत घेतो आणि हा दाणा नंतर आपल्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप वेगवेगळे माणसं त्यात इन्व्हॉल्व असतात, त्यांचे कष्ट असतात. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात की शेतकऱ्याचे कष्ट आहेत, ते इकडून तिकडे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी लागणारं इंधन आहे, त्यामागची माणसांची मेहनत आहे आणि त्यानंतर पैसे देऊन तुम्ही ते अन्न विकत म्हणजे अन्न म्हणा किंवा एखादा एखादं रॉ मटेरियल म्हणा, ते तुम्ही विकत घेत असतात, ते धान्य विकत घेत असतात आणि हे धान्य घरात आल्यानंतर आपण त्याची व्यवस्थित साठवणूक करतो, परत ते आपण वापरतो आणि वेगवेगळे पदार्थ त्यापासून बनवत असतो. तर ॲज अ गृहिणी म्हणून सुद्धा आपण यावर खूप कष्ट घेत असतो. एखादा पदार्थ मनापासून बनवण्यासाठी किती कष्ट लागतात हे मी तुम्हाला सांगायला नको. तर हे अन्न सहज आपल्या डस्टबिनमध्ये टाकून देणं अगदी सोपं आहे.
पण इतकं अन्न बनवूच नये की ते टाकून द्यावं लागेल. आणि जर का काही कारणांमुळे ते उरलंच तर आपल्याला त्याची नीट विल्हेवाट लावता यायला हवी. हे अन्न कोणा कोणी खावं आणि कोणी खाऊ नये याच्या फार डिटेलमध्ये मी जाणार नाही, पण शक्यतो वयस्कर व्यक्तींना किंवा घरातल्या अगदी लहान मुलांना शिळं अन्न देणं टाळा. याचा अर्थ असा नाही की सगळं अन्न गृहिणींनीच खावं. तर बेसिकली मी माझ्या घरातला नियम सांगते. आम्ही पहिल्यापासून जेव्हा एखादी पोळी किंवा भात उरतो तेव्हा मी आणि माझा नवरा आम्ही दोघेही ते वाटून घेतो. तर बेसिकली तुम्हाला माहिती आहे का, आयुर्वेदाप्रमाणे जेवण तयार झाल्या झाल्या ते तीन तासात खावं, नाहीतर त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू कमी होत जाते. आणि आपण हेच अन्न जर चोवीस तासांनी खाल्लं तर त्याचा किती इम्पॅक्ट शरीरावर होत असेल याचा तुम्ही विचार करा. तर बेसिकली तुम्ही जर सतत शिळं अन्न खात राहिलात तर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टमसुद्धा खराब होते. आपले तीनही दोष जे शरीरात असतात, वात, पित्त, कफ, हे इम्बॅलन्स होऊ शकतात. आणि म्हणजे बेसिकली हल्ली खूप गट हेल्थवर तुम्ही चर्चा ऐकल्या असतील किंवा वाचलं असेल, तर तुमची गट हेल्थ जर तुम्हाला चांगली ठेवायची असेल तर शक्यतो शिळं अन्न खाऊ नका. क्वचित जसं मी म्हटलं की कधीतरी काहीतरी उरलंय आणि अर्थात ते टाकून द्यावं असं नाही वाटत. ॲज अ गृहिणी मला तर कधीच म्हणजे अन्न असं उचललं उचललं आणि फेकलं असं माझ्याच्यानी नाही होत, त्यामुळे जमेल तितकं मी ते लगेच वापरून टाकते. पण जर असं झालं की बाबा रोजच तुमचं अन्न उरतंय तर ते खाणं चुकीचं आहे. खरं तर फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्नसुद्धा खाऊ नये असे सांगण्यात येतं, किंवा अगदी कुकरमध्ये शिजवलेलं अन्नसुद्धा खाऊ नका, असे म्हणजे बरेच वादविवाद आहेत, त्यामध्ये आपण खूप जाऊया नको. बेसिकली ही सिरीज चालू करताना मला इतकंच म्हणायचं आहे की रोज शिळं अन्न खाऊ नका. क्वचित कधीतरी काहीतरी उरलं तर मात्र आपल्याला त्याची विल्हेवाट लावायला काहीच हरकत नाही. दुसरी गोष्ट, जर ते अन्नपदार्थ चांगले असतील तर आपण त्यांचा पुनर्वापर करू शकतो. आणि तिसरी गोष्ट अशी की समजा खूप अन्न उरलं आहे, म्हणजे कधी कधी काय होतं की आपल्याकडे बड्डे पार्टीज असतात किंवा एखादं पूजा असते, काहीतरी प्रोग्रॅम असतो किंवा त्याच्यामुळे किंवा बरेच जण जेवायला येणार असतात आणि अशा वेळेला काय होतं, आपल्याकडनं कधीकधी स्वयंपाक थोडासा जास्तीचा बनू शकतो. आणि असा जर स्वयंपाक उरला तर जर तुमच्या आजूबाजूला म्हणजे सध्या काय होतं आहे की बऱ्याच ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन्स चालू आहेत किंवा रस्त्याची कामं चालू आहेत, तर तुम्ही तिकडे जे लोक काम करत असतात त्यांचा आधी अप्रुव्हल घ्या की तुम्हाला आम्ही जर जेवण दिलं तर ते तुम्ही खाल का हे विचारा आणि जर ते जेवण खाणार असतील तर तुमचं उरलेलं सगळं जेवण व्यवस्थित पॅक करून त्यांना तुम्ही देऊ शकता. तर ही सिरीज नक्की बघा. यामध्ये मी काय काय दाखवतीये ते तुम्हाला आवडतंय का हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्ही माझ्या मागे बघत असाल बेसिकली तर आम्ही नुकतंच रिनोव्हेशन करून आमच्या नवीन घरात शिफ्ट झालेलो आहोत. प्रत्येक गोष्ट आम्ही कशी डिझाईन केली किंवा कशी अपग्रेड केली विषयीचे वेगवेगळे व्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा and stay tuned. Bye, thank you.